Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. क्रांती दिन, स्वातंत्र्य दिन व फ्रेंडशिप डे निमित्त रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिवशंभो बहुउद्देशीय फाउंडेशन व जय शिवराय तरुण मंडळ संत मळा इचलकरंजी यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. शिबिराचे उद्घाटन मान्य श्री महाजन गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आले. श्री प्रकाशांना आवाडे, पैलवान अमृतमामा भोसले, सयाजी चव्हाण, बाळासाहेब कलागते, धनाजी मोरे, तमन्ना कोटगी, अजय जाधव, जीवन बर्गे, नागेश पाटील, रवी गोंदकर, राजेंद्र निकम, संतोष शेळके, अरविंद माने, रामा बागलकोटे, निखिल जमाले, मनोज खोत, सचिन जाधव, सूरज वाडकर या मान्यवरांनी रक्तदान शिबिरास सदिच्छा भेट दिली. या शिबिरामध्ये एकूण सत्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच फाउंडेशन आणि मंडळाचे कार्यकर्ते गणेश माने, सतीश कोळेकर, अक्षय धामणे, विशाल लाड, राम गडकरी, रोहित सारडा, महेश सुतार, उत्तम टिबुगडे, विष्णू बारटक्के, अभि कोपर्डे, अक्षय धुमाळ, ओमकार शिंदे, सौरभ फातले, विवेक पवार, विवेक पाटील, अमोल माने, अतुल ढवळे, अक्षय ढवळे, प्रदीप पवार, अजय कुडाळकर, अक्षय कुडाळकर, मयूर कुडाळकर, तुकाराम चोथे, प्रेम चोथे, प्रशांत सावेकर, राहुल भोई, प्रवीण यमगेकर, दिलीप नंदनवाडे, राकेश शेलार, उदय धामणे, अविनाश शर्मा, रोशन गडकरी, राकेश गडकरी, विनायक सुतार, शुभम शिंदे, सिद्धारूढ जावळकोटी, प्रथमेश सपकाळ, अजय पाटील, प्रदीप कांबळे, ज्योतिबा बर्गे असे सर्व उपस्थित होते. गौतम बागवडे सर व संजीवनी ब्लड बँकेच्या सर्व स्टाफचे खूप चांगले सहकार्य मिळाले. आशुतोष पाडळे सर यांनी युवा उद्योजकता विकास या कार्यक्रमाअंतर्गत व्यावसायिक कर्जासंदर्भात सखोल माहिती दिली.
समाज उपयोगी कार्यक्रम होत असताना याही वर्षी ज्या फाउंडेशननं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, शे शिबिर आयोजित करत असताना सर्व रक्तदात्यांना या ठिकाणी मी त्यांचा आभार मानतो, कारण आज गरज असताना, रक्ताची गरज असताना आणि ती लोकांच्यापर्यंत जावी याचा हा उद्देश ठेवून शिवशंभू फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आदरणीय अण्णांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. आदरणीय मामा असतील, आदरणीय आदरणीय काका असतील, महाजन गुरुजी यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. शिवश शिवशंभू फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. समाजाला आपल्याला काय चांगलं देता येते ते द्यायचं काम आजपर्यंत तुम्ही करत आलेला आहात, इथून पुढच्याही काळात करशीला अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आम्हाला बोलवून आमचा मान सन्मान केला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी माझं मनोगत व्यक्त थांबवतो. जय हिंद.
शिवशंभो बहुउद्देशीय सामाजिक संघटनेकडं दरवर्षीप्रमाणे भागातल्या नागरिकांसाठी क्रांती दिन आपला आज फ्रेंडशिप डेच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे यांनी आज संघटनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन इथं भव्य स्वरूपात केलेलं आहे. दरवेळी विविध सामाजिक उपक्रम संस्थेकडं राबवण्यात येत आहेत. असंच या पद्धतीने यांचं कार्य अविरत राहणारच आहे, त्यात काही शंका नाही आहे. तरी नागरिकांनी असंख्य संख्येने इथे येऊन रक्तदान करावे व मोलाचा सहभाग नोंदवावा.
शिवशंभो बहुउद्देश फाउंडेशनतर्फे आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि आज अ, द्वितीय वर्ष आहे. तसंच इथं रक्तदान करण्यासाठी इच्छुकांनी भागातील लोकांनी सर्वजण इथं यावे आणि हा उपक्रम सर्वजण राबवावे. तसंच आज संध्याकाळी साडेपाच ते सात आज सद्गुरू कन्नन महाराज अ, मठ इथं हॉलमध्ये संध्याकाळी साडेपाच ते सात आज युवा उद्योजक कार्यक्रम आयोजित केला आहे. विनातारण विनाजामीन एक लाखापासून पन्नास लाखापतर हा अ, कर कर्जाची कर्ज कशी मिळेल ही जी आज माहिती स्वरूपात देण्यात येणार आहे. तरी भागातील लोकांना, ज्या युवा रोजगारांना, युवा उद्योगांना जे कर्ज लागणार असेल तिची आज माहिती या प्रसार अ, माध्यमातून श्री सद्गुरू कन्नन महाराज मठ इथं आयोजित केले आहे. तरी आपल्या भागातील सर्वांनी याचा लाभ घ्यावा.